तुम्हाला जाहीरपणा सांगतो फडणवीस साहेब, तुमच्या हातातून संधी गेलेली नाहीये. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, नसता राज्यात तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय मी मागे सरकणार नाही. तुमचे लेकर अधिकारी झाले, माझ्या मराठ्यांना आनंदाने बघितले. आज माझ्या मराठ्यांचे लेकर आरक्षणामुळे अधिकारी बनायला लागले. तुमचं काय पोटात दुखायला लागलं? जातीवाद नंतर तुम्ही शिकवता कोणाला? प्रत्येक आमदार मराठ्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांचं ऐकून बोलतोय. त्याच्या मतदारसंघात जाऊन त्याचा हिशोब त्याच्या दारातच पुरा केला जाईल. इकडून तिकडून काय? जर महाविकास आघाडीनं लिहून नाही दिलं तर महाराष्ट्रात त्यांना मराठे फिरून बी देणार नाही, एकही सीट त्यांना निवडून येऊ देणार नाही. मराठा आणि कुणबी एक असतं, तोही 2004चा कायदा तुम्ही रद्द केलाय. आमच्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात, त्या नोंदी देण्याचं काम सुद्धा या फडणवीसनी रोखून धरलंय. आमची व्हॅलिडिटी होत नाही, आमचा रेकॉर्ड तपासला जात नाही, आमचा हैदराबादचा गॅजेट घेतला जात नाही. नेमकी आमची चूक काय? आम्हाला का वेठीस धरलं जात आहे? आम्ही नेमकं काय पाप केलं? कोणता जातीवाद मराठ्यांनी केला ते आम्हाला अगोदर सांगा. कोणता जातीवाद आणि तुम्ही कोण आम्हाला शिकवणारे? तुम्हाला ज्यावेळेस आरक्षण मिळालं त्यावेळेस माझ्या मराठ्यांनी उघड्या डोळ्याला तुम्हाला दिलेलं आरक्षण बघितलं. तुमचे लेकरं आमच्या डोळ्याला नोकऱ्याला लागले. तुम्ही कोणाचं आरक्षण घेतलं यात आम्हाला नाही पडायचं. आम्ही तुम्हाला आनंदानं बघितलं. तुम्ही ज्या ज्या वेळेस निवडून आलात त्या त्यावेळेस माझ्या मराठा आनंदानं घातला आणि तुमच्या डोक्यावर गुलाल टाकला. तुमचे लेकर अधिकारी झाले, माझ्या मराठ्यांना आनंदाने बघितले. आज माझ्या मराठ्यांचे लेकर आरक्षणामुळे अधिकारी बनायला लागले. तुमचं काय पोटात दुखायला लागलं? जातीवाद नंतर तुम्ही शिकवता कोणाला? तुम्हाला जाहीरपणा सांगतो फडणवीस साहेब, तुमच्या हातातून संधी गेलेली नाहीये. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, नसता राज्यात तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय मी मागे सरकणार नाही. मी नाही सुद्धा करू शकत. माझ्या समाजावर होणार अन्याय, माझ्या समाजाला दुःख देण्याचा अधिकार तुम्हाला अजिबात नाही. माझा समाज जर उठला तर तुम्हाला पळायला सुद्धा जागा मिळणार नाही. फक्त माझ्यामुळे समाज शांत बसतोय. कोणता आमदार फिरणार? मराठ्यांनी जर मनावर घेतलं त्याला घराच्या सुद्धा बाहेर पडता येणार नाही.
पण मी ही बाजू स्वयं सांभाळून घेतोय. मला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅप आहे, त्याला मराठ्यांचा खूप द्वेष आहे, त्याला मराठ्यांच्या जीवावर सत्ता लागते. फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. काय केलं माझ्या मराठ्यांनी? एका जाहीर मैदानात येऊन सांगा. आणि कोण तुमचा आमदार तुमच्या टोपणातल्या भाकरी करून खातोय आणि मराठ्यांची इमानदारी राखण्यापेक्षा तुमच्याशी इमान राखतोय. ही फितुरांची अवलाद जी कोण असेल त्याला म्हणा तू लिहून आण फडणवीसांकडून आणि महायुतीकडून लिहून आण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार आहेत म्हणून. जर महाविकास आघाडीनं लिहून नाही दिलं तर महाराष्ट्रात त्यांना मराठे फिरून बी देणार नाहीत, एकही सीट त्यांना निवडून देणार नाही. उलटा प्रवाह पवायचा कोणाला शिकायला सांगणार तुम्ही? प्रत्येक आमदार मराठ्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांचा ऐकून बोलतोय, त्याच्या मतदारसंघात जाऊन त्याचा हिशोब त्याच्या दारातच पुरा केला जाईल. इकडून तिकडून काय देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला तुम्ही मारायला निघाला. माझा मराठा समाज खूप वेदना भोगतोय. माझा भाऊ, तुम्ही कष्ट कशासाठी केले? तुमचे लेकर मोठे व्हावेत म्हणून. तुम्ही आज कोणाच्या पाठी पळायला लागला? जो नेता, जो आमदार मराठ्यांना विरोध करतोय त्याच्या पाठीमागे तुम्ही पळायला लागला. प्रत्येक घरातल्या मराठ्यांना आणि माता माऊलींना सांगतो, आता तुमचे डोळे आणि कान उघडा. तुमच्या हाताने तुमच्या लेकराच्या आत्महत्या नका बघू. आता किती दिवस तुमचे लेकर मरणाच्या दारात तुम्ही ढकलणार आहेत? तुमच्या लेकराची बाजू तुम्हाला घ्यायची नाही का? तुमचा नातू मोठा व्हावा असं तुम्हाला वाटत नाही का? तुमची बहीण, तुमचा भाऊ, तुमचे लेकर तुम्हाला मोठे व्हावे वाटत नाहीत का? ज्या आमदाराला तुम्ही मोठे केला तो आज तुमच्या बाजूला बोलत नाहीये. जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हरामखोर मंत्री तुमच्या बाजूला बोलत नाहीये. तुम्ही नेमके सांगितलं ते होणार आहे. आता सवालच माझा माझ्या मराठ्यांना आहे, तुम्हाला किती दिवस या आमदाराच्या मंत्र्याच्या चपला उचलायच्या? तुम्हाला तुमचे लेकर मोठे होण्याचं स्वप्न नाही बघायचं का?